प्रवेश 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 सुरू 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 सांगली सातारा पुणे मुंबईला जाण्याची गरज नाही आता इन्स्टिट्यूट आपल्या विट्यामध्ये जीवन प्रबोधिनी विटा संचलित शोभा बाबर इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग गार्डी महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक मान्यता प्राप्त बीएससी नर्सिंग कालावधी चार वर्ष शैक्षणिक पात्रता बारावी सायन्स एम नर्सिंग सीई टी कंपल्सरी आमचा पत्ता टेक माळणी रोड विटा गार्डी तालुका खानापूर जिल्हा सांगली नमस्कार मी अरुणा आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज मतदारसंघाच्या दृष्टीनं आणि सर्वांच्या अत्यंत महत्वाच्या विषयावरती आपण या ठिकाणी पत्रकार एकत्र पहिल्यांदा तुमच्या सर्वांचं पत्रकार बांधवांच्या या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो गेले अनेक वर्षाचं कष्टाचं फळ आणि पाठपुराव्याचं फळ आपल्या मतदारसंघाला आज या निमित्तानं मिळते अगदी एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवपासून भाऊनी ज्या योजनेची मांडणी आणि तेव्हापासूनचा पाठपुरावा त्या योजनेचं अंतिम स्वरूप आज आपल्याला सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळते मी तुम्हाला एकत्र बोलवण्याचं कारणच एवढं आहे की ज्या टेंबू योजनेच्या सहाव्या टप्प्याची मंजुरी काही दिवसासाठी झाली होती त्या टेंबू योजनेच्या सहाव्या टप्प्याची टेंडर प्रोसेस पूर्ण होऊन रात्री त्याची वर्कआउर्डर झालेली आहे कारण मग त्या ठिकाणी प्रदान करण्यात आहेत कारण मतदारसंघाच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचा दिवस आपण आज या ठिकाणी पाहतोय आणि जी वंचित गावं होती त्या सगळ्या वंचित गावांना भाऊंनी जो शब्द दिला होता की त्या सगळ्या गावांना पाणी देण्याचं अभिवचन आज भाऊंच्या पाश्चात त्या ठिकाणी पूर्ण होते आणि मला असं वाटतं की अनिल भाऊंची ही शेवटची इच्छा होती आणि त्या पद्धतीनं त्याचा पाठपुरावा सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं पार्टीच्या वतीनं केला आणि महायुतीच्या सरकारनं आदरणीय मुख्यमंत्री महोदय असतील आदरणीय दोन्ही उपमुख्य मुख्यमंत्री महोदय असतील देसाई साहेब असतील उदय जी असतील या सगळ्यांच्या मदतीनं आपण ह्या सर्वांचा आज आपण आभार मानतोय कारण ती सहाव्या टप्प्याची अत्यंत जी भाऊंची इच्छा होती ती आपण आज पूर्ण करतोय आणि येत्या काही दिवसामध्ये ती योजना सुरू होऊन त्याचं पूर्ववास जाऊन मतदारसंघातल्या सगळ्या वंचित गावांना त्या ठिकाणी पाणी देण्याचं अभिवचन आपण पूर्ण करतोय मी तुम्हाला एवढंच सांगतो की वर्क ऑर्डर माझ्या हातामध्ये असल्यामुळे मी आज तुम्हाला सर्वांनी एकत्र बोलवले काही दिवसामध्येच आदरणीय मुख्यमंत्री मोदय दोन्ही उपमुख्यमंत्री या दोघांच्या तिघांच्या उपस्थितीमध्ये आपण या टेंबू योजनेचा सहाव्या टप्पाच्या शुभारंभाचा कार्यक्रम भूमिपूजनाचा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतोय मी सगळ्या मतदारसंघाच्या वतीनं अनिल भवनच्या सर्व सरकार्यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मतदारसंघातल्या आम जनतेच्या वतीनं मी महायुतीच्या सरकारचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो या योजनेच्या बाबतीत थोडंसं असं आहे की पाच टप्प्यांची पूर्वीची योजना होती पण दोन हजार अठरा एकोणीसमध्ये ज्या गावांना पाणी जात नाही अशा गावांचा एक नकाशा भावनी तयार केला होता ज्या गावाला पाणी जाते त्याला हिरव्या स्केचपेनं कदर केला होता आणि ज्या गावांना पाणी जात नाही त्या गावांना लाल स्केचं कदर करून भावनी ते तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासमोर तो सगळ्यांना कशा मांडला होता आणि ह्या गावाला जाते पण ह्या गावाला जात नाही ही गावं बाहेरच्या देशात आहेत ह्या गावांना मदत करता आली पाहिजे आणि दोन हजार एकोणीसलाच तत्वता मान्यता त्या योजनेची सहाव्या टप्प्याची झाली होती नंतर परत सरकार बदललं आणि थोडंसं त्याचं काम पेंडिंग पडलं परत जो उठाव झाला कोणी काय म्हणलं तरी या उठावामध्ये भवनचा समावेश हा फक्त सहाव्या टप्प्यासाठी होता ते काम होण्याच्या दृष्टीनं दोन्ही प्रयत्न केले आणि नंतर महायुती सरकारनं त्याला सुधारित प्रशासकीय मान्यता दिली लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी त्याचं टेंडर व्हावं यासाठी सर्वांनी त्याचा आम्ही पाठपुरावा केला तो यशस्वी ठरला त्यांनी लोकसभेच्या आधी त्याचं टेंडर ओपन केलं आणि आचारसंहितेच्या काळामध्ये सगळी प्रक्रिया टेंडर प्रक्रिया पार पडली आणि आज आपण अतिशय चांगल्या दिवशी आपण त्याची वर्क ऑर्डर काल मिळाली आणि आपण त्याचं काम निश्चितपणे लवकर सुरू करतोय याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला लेखी स्वरूपात पण देतो आणि तुम्हाला काय प्रश्न असतील तर मी तुम्हाला फक्त जी वंचित गावं काही गावांना पूर्वी पाणी गेले पण थोड्याफार प्रमाणात गेले त्या गावांचे तुम्हाला मी त्याची यादी वाचून दाखवतो सहा दोन आणि सहा ब असे तीन टप्पे आहेत त्याच्यामध्ये सोयीवाडीतून एक पंप स्टेशन होईल तिथून पाणी मूळ स्थानावरती जाईल परत त्याचे पार्ट आहेत मग काही पाणी त्या मूळसानाच्या टाकीवरून बिकोडी कोडी मानचा काही भाग त्या भागात जाईल त्याच्यानंतर काही दुसरं पाणी तर रेनावीच्या तलावर हो जाते तिथं पंप हाऊस होता पण तो पंप हाऊस रद्द करून बूस्टर पंप बसवला हो त्याच पाईपला जर पाणी आलं तसंच बूस्ट करून परत ती अडसरवाडीच्या मी तामखडीवरती पाणी जाईल आणि तिथून परत खाली त्याची वितरेका सगळ्या आहेत त्याच्यानंतर तिन्ही तालुक्यातले मी बाहेरच्या मतदारसंघातलं काय तुम्हाला सांगणार नाही पण खानापूर विधानसभा मतदारसंघातल्या खानापूर आटपाडी आणि विसापूर सर्कलमधील जे गावांचा समावेश आहे त्या गावांचं फक्त तुम्हाला मी नावं त्याचं क्षेत्र तुम्हाला पाहिजे असं तर आत्ता देतो लेखी तुम्हाला मी त्याचं सगळं देतो नेवरी कडेगाव तालुक्यातलं त्याच्यात समावेश आहे खानापूर तालुक्यामध्ये विटापूर्व आपलं सुळेवाडी त्याच्यानंतर मुळस्थान गुंफा या भागामध्ये त्याचं पाणी येत आहे विटापूर्व विटा त्यात कसबा विटा काही सांगली रोडचा काही भाग त्याच्यामध्ये समाविष्ट होतोय मेटकरी वस्तूचा मुंडे मी काही भाग त्याच्यामध्ये समाविष्ट होतोय गार्डी वासुंबे भांबर्डे आता वासुंबेच्या भांबरडे तलात पाणी जाते पण तो वरून म्हणजे सगळे फुलबागेपासून त्याला पाण्याचा सप्लाय करत आत्ता जाते ते डायरेक्ट आपण लेंगरावरून वित्रीक घेते त्याच्यावरून आपण त्या तलावात भरतोय तर ते सगळा ओढा ते सगळे बंधारे भरून त्या तलावापर्यंत त्या ठिकाणी पाणी येते घाडगेवाडी कुर्ली पारे बामणी रेनावी जाधववाडी जकीनवाडी गोरेवाडी आईनवाडी खानापूर दोंडगेवाडी पोसेवाडी रेवणगाव बलवडी घोटीखुर्द गोटीबुद्रुक आणि भडकेवाडी ही आपल्या तालुक्यातल्या समाविष्ट असलेल्या गावांची आहे तासगाव तालुक्यामध्ये पाटळी धामणी नरसेवाडी हातनूर कचरेवाडी किंदरवाडी पेड गौरगाव मांजारडी मोराळी विजयनगर आणि दोंडेवाडी असं त्या गावांचा समावेश होते पळशीमध्ये पळशी उपसान योजना एक केलेला आहे तिथल्या तलावामध्ये परत इथे एक पंप हाऊस त्या ठिकाणी होतो आणि त्या पंप हाऊसमधून पळशी बांदूळगड ताडाजवाडी आणि कुसबावडे या गावांचा समावेश होते आणि आटपाड तालुक्यातली मग झरेचा काही भाग होता काही विभूतवाडीचा भाग होता उंबरगावचा काही भाग होता काही दिगंजचा पाठ होता त्या आठपडीच्या पूर्व भागातली जेवढी गावं वंचित राहिली होती त्या सगळ्या गावांचा गावांच्या सा त्या कामतच्या व्यतिरिक्तून त्यांना पुढं त्या पाण्याचा लाभ त्या ठिकाणी होते मतदारसंघामध्ये जे भावनचं स्वप्न होतं की एकही गाव ह्या पाण्यापासून कुष्णीच्या पाण्यापासून वंचित राहणार नाही ते स्वप्न आज खऱ्या अर्थानं या मतदारसंघातल्या आम जनतेचं पूर्ण होतंय जे स्वप्न भवानी बघितलं होतं ते पूर्णत्वच त्या ठिकाणी आपण घेतोय